एवढं माझं सुद्धा आहे. तुझ्या एकट्याच्यानं मी, माझ्या एकट्याच्यानं मी तिचं लग्न नाही ठरवणार. ज्यावेळेस तुझा होकार येईल ना त्यावेळेस मी तिचं लग्न ठरवणार. रात्रभर विचार कर आणि मला सकाळी सांग. बघा, लग्नाचा विषय काढल्यानंतर आईला रात रात दिवस झोप येत नाही. मनामध्ये विचार करते की बाई माझ्या छकुलीचं कसं होणार, सासू कसे, देर कसे, भावजाया कसे भेटतात, घरातले मंडळी कशी भेटतात. एक तर आज हे कलियुग आहे, या कलियुग मध्ये काय होईल सांगता येत नाही. जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. मुलीचा बाप म्हणतो की हे बघ, रात्रभर विचार कर आणि मला सकाळी सांग. रात्रभर आईच्या डोळ्याला डोळा लागत नाही, विचार करत बसते की माझ्या छकुलीचं कसं होणार. सकाळी दिवस निघतो आणि ती मुलीची आई आपल्या आपल्या नवऱ्याला सांगते की कारभारी, जसं मी तुमचा गरिबीमध्ये संसार परपंच केला बाई,
केला बाई,
आपण लोकांची इकडे धुणे भांडे करू,
हा
लोकांच्या शेतामध्ये कामाला जाऊ, पण आपण जशी गरिबी काढली ना तशी माझ्या छकुलीच्या वाटेला येऊ देऊ नका.
कामाला जाऊ,
वडील विचार करतात आणि ज्या ठिकाणी आपल्या मुलीचं चांगलं होईल ना त्या ठिकाणी मुलीचं असं सुंदर असं स्थळ बघतात. अरे उन्हातानामध्ये याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा,
जाव महाराज,
पत्रिका घेऊन जातो बिचारा आणि सांगतो माझ्या लाडक्या दीदीचं लग्न आहे, लग्नाला तुम्ही सहपरिवार सगळेजण या.
यावा,
तुम्ही जर लग्नाला आलात तर मंडपाची शोभा वाढेल.
हा वाढेल,
ज्याच्या सोबत कधी बोलला नाही ना त्याच्या सोबत सुद्धा बोलतो आणि सांगतो माझ्या दीदीचं लग्न आहे, लग्नाला सर्वजण या.
बोलावा लागतं महाराज.
बघा, मुलीच्या हळदीची तारीख ठरल्या जाते, 5 जणी सवासणी येतात, मुलीला हळद लावतात. 5वा नंबर असतो की आईचा, हळद लावायची आपल्या मुलीला.
बर
हळद लावत असताना हात थरथर कापतात. त्या ठिकाणी मुलीची आई सुद्धा रडते. मुलगी त्या ठिकाणी आईला समजून घालते, आई रडू नको ग, तू जर या ठिकाणी रडत बसली तर माझ्याला सुद्धा डोळ्यात पाणी येईल, आई रडू नको. म्हणून त्या मुलीला हळद कशी लागते बरं? लागली हळद बाई, निघाली वरात, कोवळ्या मनाची आई रडती मंडपात.
कवळ्या मनाची आई रडती मंडपात. कवळ्या मनाची नाही रडती मंडपात.
तुला लागली हळद, निघाली वरात.
वरात ग.
कोवळ्या मनाची आई रडती मंडपात.
कवळ्या मनाची नाही रडती मंडपात. कवळ्या मनाची आई रडती मंडपात.
जाबाई तुझ्या घरी,
सुखान संसार करी,
आता जाबाई तुझ्या घरी, लग्न झाल्यावर जाण दिदीला,
तू सुखान संसार करी, परया घरी
लग्न झाल्यावर जाण बाईला.
नवऱ्याच्या घरी.
आनंदाने त्या मुलीला हळद लागल्या जाते.
बर.
दुसरा नंबर, दुसरा दिवस असतो तो लग्नाचा.
लग्नाचा महाराज.
वराडी मंडळी मंडप मध्ये आलेली आहे.
बर.
लग्न मंडप सजलेला आहे.
सजलेला असतो.
ब्राह्मण वेद सुरू करतो.
बर.
5 जण येतात, तुळशीला पाणी घालतात.
घालतात.
बिचारी ती आई, आई तुळशीला पाणी घालते.
हा. घालते महाराज.
दोन दोन धारा तिच्या डोळ्यातून येतात.
येतात.
बाई झाली माझी चिकुली एका परची परक्याची झाली.
झाली ग बाईना.
आई असून माझ्या बाईवरती माझा का हक्क राहिला
नाही.
आई दाई दाई रडते, रडून रडून बेसूद होऊन जाते. तिला वाटत नाही की माझ्या छकुलीचं लग्न झालं म्हणून. जवळच्या बाया उठवतात, बाई उठाना हो, तुमच्या मुलीचं लग्न झालं. गडबड सरबड उठते. लग्न मंडप मध्ये दुसऱ्याकडे नाही जात, येईन बाईकडे जाते. येईन बाईला सांगते, येईन बाई लग्नामध्ये जर काही कमी जास्त झालं असेल, बाई आमच्या मुलीकून जर कधी काही चुकलं असेल ना, तिला शब्दानं सुद्धा दुखू नका बर का.
बर. बर.
काय बोलायचं ते आम्हाला बोलवा. कधी आम्ही तिला 5 बोट लावले नाही, कधी आम्ही तिला रागवलं बोलवलं नाही, जिनी ती इच्छा तिची पूर्ण केली. येईन बाईच्या पाय पडते ना, जोडून सांगते की आम काही चुकलं असेल तर माफ करा. लग्न समारंभ आनंदामध्ये पार पाडला जातो. शेवट नंबर असतो त्या मुलीला वाटी लावायचा.
लावायचा.
मुलगी पटकन जाते, आणि आपल्या आईच्या गळ्यामध्ये मिठी मारते की आई, आई मी माझ्या सासर घरी चालले का आई, माझ्या बाबांना जीव लाव, त्यांना कुठल्या गोष्टीची कमी पडू देऊ नको, वेळेवरती त्यांना जेवण दे, त्यांना गोळ्या औषध दे, तब्येतीची काळजी घे आई. आई सुद्धा धाई धाई रडते, मुलीच्या लेकीच्या डोळ्यावरती अश्रू पुसवते आणि म्हणते की बाई जा, आनंदाने राहा. बघा की आईचं रडणं दिसतं पण मात्र बापाचं रडणं हे दिसत नाही. बिचारा तो बाप पडद्याच्या पाठीमागे राई धाई धाई रडत असतो. मुलीने विचार केला आणि पटकन जाऊन आपल्या बापाच्या गळ्यामध्ये मिठी मारली की बाबा का रडताय हो तुम्ही, बाबा रडू नका, बाबा रडू नका. मुलीचा बाप म्हणतो रडू नको तर काय करू ग, तुला कधी फाटलेला शर्ट कधी सहन झाला नाही,
झाला नाही.
फाटलेली बन्यान तुला कधी सहन झाली नाही, जर कधी फाटलेली मी कपडे घातले तू म्हणायची की बाप्पा दुसरा शर्ट घाला. माझा काळजाचा तुकडा जर मला सोडून जातोय ना बेटा तर रडू तर येणारच ना. तो बाप आपल्या मुलीला समजून घालतो, परत मंडपमध्ये येतो. मुलगी आजीला भेटते, आजी बिचारी तोंडावरून हात फिरवते, 100 रुपये आपल्या पिशवीमधून काढते आणि मुलीच्या हातामध्ये देते की बाई जा सुखाची राहा. शेवट नंबर असतो तो लाडका भावाचा. बघा मुलीचा भाऊ किती पण निखरट असू द्या, बहिणीच्या वेणी वडणारे असू द्या, तिच्या खोड्या करणारा असू द्या, अरे बहीण भावाचं नातं खूप वेगळं आहे. बहीण लहान असो का मोठी असो सारखीच माया लावती आपल्या भावाला. सगळी माया वेगळी, बहीण भावाची माया वेगळी. विचारा त्या बहिणीला जिला भाऊ नाही, विचारा त्या भावाला ज्याला बहीण नाही. बघा वर्षभर काही वाटत नाही, पण ज्या वेळेस दीपावलीचा रक्षाबंधनचा सण येतो ना, शेजारच्या आईबायाला तिचा भाऊ घेण्यासाठी येतो. जिला भाऊ नाही ना ती बिचारी दरवाजामध्ये बसून रडत असते. अरे परमेश्वरा, ए भगवंता, मला जर एखादी आंधळी पांगळी जर बहीण असती, दीपावली सणाकरता मी ती सुद्धा मला ओवाळण्यासाठी आली असती. बघा जुन्या लोकांची मनगत आहे, दुबळा पाबळा भाऊ असावा त्या बहिणीला,
बहिणीला भाऊ असावा,
घेतो भांडी बुरकी चोळी एका रात्री.
एका रात्रीचा इसावा.
भावाच्या सुद्धा गळ्यामध्ये मिठी मारून ती ताई धाई धाई रडते.
रडते महाराज.
पण बहीण भावाची मिठी काही लवकर सुटत नाही.
बर.
धाई धाई आपल्या गळ्यामध्ये मिठी मारून रडत असते. आई म्हणते की बाई जा बाई, सुखाची राहा, आई वडिलांचं नाव मोठं कर, तिथं गेल्यानंतर कोणाला उलटून बोलू नको.
बर.
ही आईची वेडीमाया आहे. म्हणून आई ती आई बघा, आई काय म्हणते, अहो जितकी माया त्या मुलीला असते ना तितकी माया त्या मुलाला नाही.
काय? असते.
आताच पाची बोट सारखी नाही, सगळेच मुलं आई बापाला जीव लावत नाही. बघा काही काही मुलं असे आहेत, आईची तब्येत बरी नसू द्या, वडिलांची सुद्धा तब्येत बरी नसू द्या, जवळ असणारा तो मुलगा लवकर पाहणार नाही, लवकर बोलणार नाही.
नसू द्या,
हा शब्द त्या मुलीच्या कानावरती जाऊ द्या की बाई तुझी आई बिमार आहे, तुझ्या बापाचं सुद्धा खूप दुखतंय ग बाई, हातातलं काम तडकन टाकून देईन, धावत पळत त्या आई बापाकडे येईन.
हा.
आईला म्हणते की आई काय झालं ग तुला रडायला, बाबा रागावले का? सांगा ना हो बाबा तुम्हाला काय झालं, मम्मी तुम्हाला भांडली का? बघा हे विचारणारी ती मुलगी, मुलगा नाही. इथं बसलेल्या सर्वांना मी विनंती करेल की स्त्री भ्रूण हत्या करू नका,
करू नका.
तिला जन्माला येऊ द्या, हे जग तिला पाहू द्या.
येऊ द्या.
मुलगी दोन्ही घरी प्रकाश देते, पहिला प्रकाश तो आईबापाच्या घरी, दुसरा प्रकाश तो सासर घरी.
आई वडिलाच्या घरी, सासर घरी.
सासू सासऱ्यांनी सुद्धा आपली मुलगी म्हणून तिला जीव लावा,
लावावं.
तिला मारू नका. म्हणून ती आई काय म्हणते, आईची वेडी माया आहे, म्हणून ती आई काय म्हणते, बाई मुलीच्या जातीचं काही खरं नाही,
खरं नाही.
आया कुणा घे ग आता मुलीवाल्या आई,
ऐकून घे ग तू ग मुलीवर आई, ऐकून घे ग तू मुलीवर आई,
जात मुलाची काडी,
राहीन आपल्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण दिदीला,
नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला, परक्या घरी गा
चिमणी माझी मायरी,
राशीला कुटावारी,
चिमणी माझी मायरी,
राशीला कुटावारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला.
परक्या घरी.
लग्न झाल्यावर जाण ताईला.
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी.
धन्यवाद.